TV.
पुण्यात आज दर्पण जीवन गौरव पुरस्कारांचं वितरण करण्यात आलंय. या कार्यक्रमात केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांनी आपल्या हस्ताक्षराचं रहस्य उलगडलं. तसंच नावापुढे डॉक्टर लावू नका असं आवाहनही केलं.
मला फक्त रवींद्रला एक सांगायचं आहे की त्यांचा कुठलाही कार्यक्रम असला की माझ्या नावापुढं डॉक्टर लिहिलेलं असतं, हे लिहिणं योग्य नाही. मी PhD नाही. मला काही विद्यापीठांनी राज्यातल्या, देशातल्या आणि देशाबाहेरच्या दिल्या ही गोष्ट खरी आहे, पण डी लिट ही लावायची नसते, ते एक सन्मान असतो आणि म्हणून डी लिट ही लावायची नसते. पतंगरावांनी डॉक्टरेट लिहिलं, त्यांनी डॉक्टरेट केलेली आहे, PhD केलेली आहे, तो त्यांचा अधिकार आहे. आणि म्हणून माझी रवींद्राला विनंती आहे की तुम्ही नेहमी माझ्या नावापुढं डॉक्टर लिहिता, हे लिहू नका, हा सन्मान आहे. याच्यापेक्षा अधिक त्याला काही वेगळं स्थान आहे असं मला स्वतःला वाटत नाही. अलीकडे मला त्यांची जी पत्र येतात, गेल्या आठवड्यातच एक पत्र आलं की महाराष्ट्राच्या दुष्काळी परिस्थितीच्या संबंधी, विशेषतः पाण्याच्या संबंधी काय उपाययोजना केली पाहिजे याबद्दलची त्यांच्या मनातली अस्वस्थता आहे, ती त्या पत्राच्या रूपानं ही मला वाचायला मिळते. आणि त्यांचं पत्र मी नेहमी जपून ठेवतो, कारण त्यांचं हस्ताक्षर मोत्यासारखं आहे. मी इतकं सुंदर हस्ताक्षर पाहिलं नाही. माझं हस्ताक्षर अतिशय वाईट आहे. आणि मला विचारलं एकदा कोणतरी माझ्या मुख्याध्यापकांनी, तुझं हस्ताक्षर सुधारत नाही, अतिशय वाईट आहे, कोणाचा आदर्श तू ठेवतो पुढं? मी सांगितलं महात्मा गांधींचा. तर महात्मा गांधींचं हस्ताक्षर सुद्धा चांगलं होतं. त्याचा चेष्टेचा भाग आपण सोडून द्या, पण पंढरीनाथ सावंतांचं हस्ताक्षर तुम्हाला कधी जर बघायला मिळालं तर अवश्य बघा, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगू शकेन.